नमस्कार, मी वैष्णवी, तुमचं सर्वांचं चॅनलमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर मंडळी, आज आहे सोमवार, सोबतच आज आहे महादेवांचा भंडारा. तर चला आज मी तुमच्यासोबत महादेवांचा भंडारा आणि सोमवारचं रुटीन शेअर करते. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
दिवसाची सुरुवात होते साफसफाईने. तर बघा या प्रकारे मी सोफ्यावरचे सर्व कपडे खाली काढून घेतले. नंतर सोफा एकदम छान असा झाडूने साफ करून घेतला. त्यानंतर कपड्याने सुद्धा सर्व सोफा पुसून घेतला. नंतर सर्व कपडे याच्यावरती आतरून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे आपल्याला एक एक करून दोन्ही कपडे सोफ्यावरती आतरून ठेवायचे आहे. तर या प्रकारे मी याच्यावरती कपडे आतरून ठेवलेले आहे. नंतर आपण हे जे उशा आहे ते एकदम छान असा सेट करून घेऊ. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे मी ह्या उशा एकदम छान अशा सेट करून घेतलेल्या आहे, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा.
तर या प्रकारे मी सर्व सेट करून घेतले. त्यानंतर एका बकेटीत पाणी घेतलं, त्यात एक चमचा मीठ टाकलं आणि आता आपल्याला घर पुसायला सुरुवात करायची आहे. मीठ टाकल्याने घरात पॉझिटिव्ह एनर्जी येते. तर बघा या प्रकारे आपल्याला एकदम छान असं रूम एकदम क्लीन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर बघा या प्रकारे आपल्याला सर्व रूम एकदम छान अशी क्लीन करून घ्यायची आहे. तर बघा या प्रकारे मी सर्व रूम एकदम छान अशा क्लीन करून घेतल्या. तुम्ही बघू शकता आपल्या रूम किती सुंदर दिसत आहे. रूम क्लीन केल्याच्या नंतर मी लगेच मस्त गरमागरम चहा बनवली. तर चहा बनवून मस्त गरमागरम चहा घेतली. चहा घेतल्याच्या नंतर मी आज खूप दिवसानंतर नीलपेंट लावली होती. तर बघा येल्लो कलरची मी तर नीलपेंट लावलेली आहे. तर कमेंटमध्ये नक्की सांगा की नीलपेंट कशी वाटत आहे. त्यानंतर मी अद्विकाला मस्त आंघोळ घातली आणि तिला मस्त नवे कपडे घालून एकदम छान असं रेडी करून घेतलं. तर बघा अद्विका एकदम छान अशी रेडी झाली आणि बघा किती मस्त खेळत आहे. त्यानंतर मी सुद्धा एकदम छान अशी रेडी झाले. मी रेडी झाल्याच्या नंतर मी आणि अद्विका फायनली आलो महादेवांच्या मंदिरात. आणि इकडं बघा आई आणि बाबाचा एकदम छान प्रकारे अभिषेक झालेला आहे. अभिषेक झाल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता आपला महादेव किती सुंदर दिसत आहे. आपला पूर्ण महादेव हा बेलाने सजवलेला आहे. नंतर मी आणि अद्विकाने सुद्धा एकदम छान अशी महादेवांची पूजा करून घेतली. आणि इकडे तुम्ही बघू शकता आज महादेवांचा भंडारा असल्यामुळे इकडे मस्त महादेवाच्या भंडाऱ्याची तयारी चालू होती.
आणि इकडं अद्विकासुद्धा मुलांसोबत एकदम छान अशी खेळत होती. आणि इकडे आम्ही मस्त भंडाऱ्यासाठी पोळ्या वगैरे करून घेतल्या. आणि तुम्ही बघू शकता दुपारून आता अचानकच वातावरण चेंज झालं आणि लगेच पाऊस यायला सुरुवात झाली. तुम्ही बघू शकता एकदम छान असा इकडं पाऊस सुरू झाला. बाहेर मस्त रिमझिम पाऊस चालू होता. तर मी आणि अद्विकाने मस्त चहा आणि बिस्किट खाल्ले. तर चला इथेच इन, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.